कधीतरी तुम्ही लक्ष दिलंय का, आपल्या देशामध्ये Cricket म्हटलं की डोक्यात काय येतं ते? धोनीचा हेलिकॉप्टर शॉट, कोहलीची कव्हर ड्राईव्ह, सचिनची स्ट्रेट ड्राईव्ह. पण कधीतरी आपल्या मनामध्ये हरमनप्रीत, जेमी, स्मृती ही नावं येतात का हो? बहुतेक नाहीच. कारण Cricket म्हणजे Gentlemen's Game आणि जेंटल वुमन, त्यांना तर आपण नेहमी नेक्स्ट टाइम यासाठीच राखीव ठेवलंय. गली क्रिकेटमध्ये जेव्हा एखादा मुलगा जबरदस्त फॉर्ममध्ये खेळतो, तेव्हा त्याला असं म्हटलं जातं, तूच पुढचा विराट कोहली. पण जेव्हा एखादी मुलगी चांगल्या फॉर्ममध्ये खेळते, तेव्हा तिला असे सल्ले दिले जातात, Cricket ते मुलींसाठी नाही, तू बॅडमिंटन किंवा टेनिस खेळ. हे ऐकून त्या मुली हसतात, गप्प राहतात, पण त्यांच्या मनात एक आग नक्कीच पेटत असणार. अशीच आग पेटली होती हरमनप्रीतच्या मनात, जेव्हा छोट्याशा गावातल्या अकॅडमीमध्ये तिने पहिल्यांदा बॅट हातात घेतली. तिच्याकडे कुठलंही ब्रँडेड किट नव्हतं, पण तिच्या आवडीपायी वडिलांनी स्वतः रात्रभर जागून तिच्यासाठी एक बॅट बनवली होती. जेमी रॉड्रिगेज मुंबईच्या गल्लीबोळामध्ये खेळत असताना तिच्या आईने तिला अनेकदा सांगितलं की तुझं फ्युचर सिक्युअर ठेव. पण जेमीने हे पहिल्यापासूनच निश्चित केलं होतं की तिचं फ्युचर हे पिचवरच आहे. स्मृती मंधाना, जिला बॅटिंग करण्यासाठी स्कूल टाइम नंतरचं सेशन घ्यावं लागायचं, कारण आधी फक्त मुलांचं प्रॅक्टिस सेशन व्हायचं. हा स्ट्रगल फक्त याच प्लेयर्सचा नाहीये, तर प्रत्येक भारतीय महिला खेळाडूची हीच कथा आहे. अडथळा, टिंगलटवाळ्या, समाजाचं मौन आणि तरी सुद्धा एका चेंडूनंतर दुसऱ्या चेंडूला सामोरं जाण्याचं सामर्थ्य फक्त यांच्यातच आहे. कधी काळी जेंट्स क्रिकेटसाठी लोक तिकिटांना रांगा लावायचे आणि विमेन्स Cricket म्हटलं की फुकट तिकीट देऊनही स्टँड अक्षरशः रिकामे असायचे. त्यांना प्रसारण सुद्धा मिळायचं नाही. लोक म्हणायचे, विमेन्स Cricket पाहून करणार काय? एक तो दिवस होता आणि एक 2025च्या वर्ल्ड कपच्या फायनलचा दिवस, India versus south Africa. India ती मॅच जिंकली आणि पहिल्यांदा विमेन्स Cricket world cup आपल्या नावावर झाला. हा फक्त एक विजय नव्हता, तर ती लोकांच्या माइंडसेटच्या बदलाची एक सुरुवात होती. पण हा विजय फक्त या टीमचा नाहीये, तर त्या प्रत्येक लेजंडचा आहे ज्यांनी याचं फाउंडेशन बांधलं. झुलन गोस्वामी, जिने प्रत्येक डिलिव्हरीमध्ये दाखवलं की पेसला जेंडर नसतं. अंजुम चोप्रा, ज्यांची कॉमेंट्री आजही प्रेरणा देते आणि सांगते की महिलांचा आवाज Cricket फील्डवरही तितकाच प्रभावी असू शकतो. मिताली राज, जिने जेंटलमॅन्स गेमलाही ग्रेस असते हे शिकवलं.
कोच मुजुमदार यांचे एक वाक्य आहे, "Talent doesn't know gender, it just need trust." आणि याच ट्रस्टने या मुली मैदानात उतरल्या. फायनलमध्ये हरमनप्रीतची शांत स्माईल होती, स्मृतीचा आत्मविश्वास होता आणि दीप्ती आणि रिचा यांची मॅच विनिंग इनिंग होती. या सगळ्यांनी जगाला दाखवून दिलं की Cricket फक्त पुरुषांची कहाणी नाहीये, तर ते स्त्रियांचं स्वप्न आहे, जे आता त्या सत्यात उतरवत आहेत. आज जर तुम्ही एखाद्या मैदानात गेलात तर तिथे बघाल की एखादी मुलगी बॅट घेऊन सिक्सर मारतीये आणि बाकावर बसलेला कुणीतरी मुलगा तिच्यासाठी टाळ्या वाजवतोय. तेव्हा तुम्हाला जाणवेल की आता बदल सुरू झाला आहे. हा, आता हा बदल पूर्ण नाहीये, पण त्याला मोमेंटम नक्कीच मिळाला आहे आणि हाच या वर्ल्ड कपचा मोठा विजय आहे. Cricket आता फक्त Gentlemen's Game राहिला नाही, तर तो एक Human Spiritचा खेळ बनला आहे, जिथे मुली मागे हटत नाहीत, घाबरत नाहीत आणि स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण करतायत. आता जर तुम्हाला एखादी मुलगी म्हटली की मला Cricket शिकायचं आहे, तर तिला बॅटसोबतच आशीर्वादही नक्की द्या, कारण पुढचा वर्ल्ड कप तीच आणणार आहे. Because cricket was never meant to be just gentlemen's game, it was meant to be everyone's dream. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करा. असेच अनोखे विषय घेऊन आम्ही Jagachya Paravar नेहमी येत असतो, त्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुमच्या क्रिकेटप्रेमी मित्रांना किंवा तुमच्या ओळखीच्या खेळाडूंना नक्की शेअर करा. आमचे विषय तुम्हाला कसे वाटतायत ह्याच्याबद्दल आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की प्रतिक्रिया द्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये Jagachya Paravar.